दे पाणी गार लागतं माठात लागाय मग
माठातलं नाही, सकाळचं भरताव चावीचं. बावडीचं पाणी का नाही सकाळचं भरलेलं गार लागतं या.
हम्म. ही केळी काय आयच्या आडे ठेवलेलं मग
नाही का परवाशी घड काढला पाखरं कुठं ठेवते, पाखरं खाते ते.
हा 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 इले मी हा. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री एस एम Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणखी एक नवीन व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी आता मी पाटील काकांकडे आणि पाटील काकांकडे आता आम्ही खाली नदीकडे जातो. पाटील काका माझ्यासोबतच पुढे गेलेत, तर ते खाली का जातात तर लिंगड्याचं टाळ काढू जातात आणि ते टाळापासून ना झाडू बनवणार. आणि झाडू का बनवतात तर पूर्वी जेव्हा असे हिराचे झाडू किंवा आणि काय काय असे नव्हते ना वाढवणी, तेव्हा फास्टमध्ये ना त्या टाळांचा वापर करत त्या टाळांपासून झाडू बनवत आणि त्यांना पूर्ण घर झाडला जात. आणि असं म्हणत की त्या घर झाडल्यानंतर ना त्या टाळां घर झाडलं असतं पूर्ण एकदम व्यवस्थित स्वच्छता होतं, एवढं येद्यान येद्यान कचरं जायचं. तर चला तर मग जाऊया खाली आपण. काय
आज डोंब लागणार होत, पाणी कमी झालं.
डोमा संध्याकाळी येऊ मी डोम्याचा याकडू,
हा,
त्यासाठी काकीने डोम्या लावल्या नाही.
संध्याकाळी
हा किती वाजता लावताला डोमा?
संध्याकाळी हम्म.
संध्याकाळी ना येतोय मग मी संध्याकाळी.
हे डोंगरी तुला
खयची लिंगडीची?
ही
हा ही आपण लिंगडीची काठी बाईला जोताक म्हणतात.
हा जोताला.
आणि एक म्हण पण आमच्या कोकणात, लिंगड्याच्या काठी येऊन तुका झेजरी काय साकटीन.
हम्म. बरोबर. हे
दाखव घे
आमच्याकडे झाडा हेच बाबा लय वापरले.
हे लिंगड्याचे ना, आणि मस्त बसता फटको यायचो.
हा लिंगडीचे <laughs> बघते. चला गेली का
काय
हो गेला ना.
ती नाही असं अजून
आम्ही उन्हाळ्याला नाही वाढवून हे ना तुमच्या वर पण आणतो मी, चव्हाणवाडीपासून दिसले का नाही तरी आणतो.
मग अच्छा हा हा
शाप म्हणजे त्याचे भुसा बिसा काय राहत नाही.
अच्छा.
आता कसं आता अजून नाही, भुसा नाही.
हम्म, हम्म.
उन्हाळा आमचं दररोज एक मुठा आणणारच आम्ही.
म्हणजे जेव्हा अगोदर झाडू बिडू काय नव्हती तेव्हा?
नाही, आमच्याकडे झाडू तरी वारवणी आहेत की आमच्याकडे, पण हे टाळ उन्हाळ्याला आमच्याकडे टाळच वापरणार आहे.
हा हा. अच्छा, उन्हाळ्यात अजून पण तिकडे राधानगरीत?
हो हो, अजून पण हो, कचरा एवढा राहत नाही त्यांना.
हा.
हो पाक.
पण कसं माहिती आहे, जेव्हा काहीच नव्हतं ना तेव्हा हे वाटतं टाळ वापरत होता ना तुमच्याकडे?
हो हो,
झाडू काहीच नव्हती तेव्हा.
कायम कायम आम्ही इथं उन्हाळ्याला कायम असते आमच्या इथं पण.
हम्म.
हो. ठेवू नका, रत्ताळी लागणार होती, उंदरं ठेवी नका.
काय म्हणतास? हा,
हे रत्ताळी यार.
खायचं हे ना,
हो,
उंदीर खाऊन टाकतात मुळा.
उंदीर खात्यात ह्या इथं लागली की खरं ते पाक केली बाबा.
ही झाडा कशा बांधलास हो?
हे धान्य
हे
हे अशी लागतात बुडी बुडी त्याला पाळाच नाही.
हम्म, रताळ आहे ना हे?
हम्म, रत्ताळी हे हे बघ इथं धरलं, अशी अशी धरतात त्याला, मुळात धरतात ह्याच्या उकरायला लागते, त्याच्यावर गावणार नाही ते, उकरल्याशिवाय नाही.
हम्म, हम्म, हम्म. हे पूर्ण काय ना काय टाकलासच असं याच्यात.
हो, लांबपर्यंत तिकडे यायला पूर्ण ते. आणि ह्याला कसं तुझं पुसवा किंवा काय घरात जरी कीटक असलं का नाही त्या वासाला राहत नाही.
हा, काय म्हणताय?
कीटकनाशक असतं का नाही ते जरा तिखट लागतंय, तिखट असते पाला.
अच्छा. हा हा. त्याचा वास येतो तिखट असं, म्हणजे त्यांका सहन होत नाही तो.
हो, त्याला काय राहत नाही.
किती
ते विषय
आम्ही बांधित नाही.
आता काकीच्या हातात हे बघा, ती लिंगड्याची टाळत जे काकांनी तिच्या हातात आणून दिले आणि सांगितले तूच झाड काय ते.
टाळ आहे काय म्हणजे <laughs>
<laughs> तर हे काय आता बांधूचे लागणार काय?
नाही बांधायचं, आम्ही असं धरता.
अस असाच दाखवूया झाडू.
हो, हे असंच हे करायचं आणि असं झाडायचं आणि सगळा कचरा निघतो या.
हा,
हा, संपूर्ण चांगला.
तसं पण काकीचा पूर्ण घर बघितलं असतं स्वच्छच असतं, त्याच्यामुळे घाण काही दिसायचं नाही.
हे आम्ही कचऱ्याला आणता, हे असं हे कचरा जातोय आमचा, त्या झाडून तुमच्या जाईत नाही म्हणून.
हा हा. म्हणजे पूर्वी झाडू नव्हती तेव्हा ह्याचाच वापर केला जात होता ना?
होय, याचाच आम्ही आमच्या गावात तर याचाच वापर करतो आम्ही अजून पण.
अजून पण काका सांगतात की कणान कण जाता कचऱ्याचो.
कचऱ्याचा होय पाक जातोय, काय राहत नाही. पाक इथे स्वच्छ जे हे होतं या.
हम्म.
आमच्या घरात अजून आमच्या जाणार आणि सणाच्या सगळं आणणार बाया जाऊन.
हा.
होय.
अजून पण लिंगडाचाही.
अजून पण. हा, ह्याच सारवण बी करता पशेन काय ना का नाही, असं ओढून घ्यायचं नाही ना असं करता.
हा. म्हणजे सारूक पण बरा.
हा, सारवायला बी बरं आहे. हे ना सळ्या त्या तुमच्याकडे ते झाड येणं वा वाढवून आमच्या कोकण नाही, आमच्या गाडीनं आणणार आणि असं करणार बघा, असं झाडणार असं.
बरा केलं ही आयडिया दिलंस ती, कारण आता आम्ही जे क्रिकेटची मैदान सारवताव ना,
होय होय सर. हा हा, ते ना असं घ्यायचं नाही, हे हे करायचं सारवायचं.
त्यांना झाडूपेक्षा ह्या बरा पडत गे.
हे बरं पडतं या. हे असं पाणी करायचं भांड्यात आणि ते वाटायचं आणि हे असं वडीत न्यायचं माझं असं काय ते निघतंय चांगलं मस्तपैकी.
हम्म हम्म.
आमच्या हेच की झाड आहे सगळं, ते वाऱ्यान कचरा येतोय.
हम्म.
हम्म. कोणी काय होतंय त्या झाडून तुमच्या उकरते त्या काट्याने, तिनं नाही ह्यानं चांगले जात आहे सगळे घाण स्वच्छ निघतंय.
हं?
ह्यानं चांगलं निर्मळ होत आहे, सगळे घाण जाते, कचरा जातोय.
आणि हिराच्या झाडून.
हिराच्या झाडूने नाही सगळी जमीन आमची उपकारते शेणाची.
हा, म्हणजे हिराची झाडू मारल्यावर जास्त वेळ जमीन टिकत नाही, म्हणजे परत करूची लागता, उकांता लवकर.
हम्म. नाही नाही नाही, लागते या उकारतय आणि हे का नाही चांगले राहते या, उकरत नाही चांगलं, म म स्वच्छ सगळा कचरा जातोय, पाक चकचकीत होत या
हम्म, जमीन उकळत नाही. हम्म. बरोबर बरोबर.
मस्तपैकी.
हे किती दिवस आहे? पानं सुकल्यावर ते?
सुकल्यावर त्यांची काटकर राहते, ते कशाला बी घाला. ही बाहेर लग ही लोटाय गावतय शिरडायला, ही बाहेर घाण असते का नाही ती जर शिरडताव आम्ही घाण ती तिकडून बाहेर वाढवून वापरत नाही आम्ही.
हा. अच्छा. लेंगडाचे.
हम्म.
अ, ही अशी घरात पण आपण विचू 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 म्हणते, सॉरी, काय म्हणतात ते.
त्या ह्या बारक्या बारक्या पाखरं होत्या तवा तवा खावत्यात की भि पिंगाने बारके बारके भिंगुरट्या होत्या तवा.
हम्म हम्म. अ, ह्या पानं असलं की येत नाही ना?
हा, नाही येत, वास आहे नाही त्याला पानाला त्या वास.
अच्छा. ह्याचा आज अजून काय या पानांचा उपयोग आहे?
औ औषध बनवत्यात ना.
कसला?
कसलं गुडघ्यांचं काय काय म्हणत त्या दिवशी कोण.
हा.
हा, उकडायचं ते फडक्यात गोळा करून पाण्यात बांधायचा आणि ते पाण्यात टाकायचा गरम पाण्यात, आणि ते गुड गुड गुडघे असते का नाही शेक द्यायचा त्याचा पानांचा.
हं. अच्छा.
हम्म.
भारी आहे मग या.
आणि पहिली सरप बिरप चावला तर हीच की औषध हेच घ्यायचे व मंत्रिणींची झाडणी घालायची.
<laughs> यांना झाडणी करायची अगोदर.
होय होय, झाडणी करायची तेव्हा डॉक्टर उपाय होता वय. हे झाड हेच घ्यायचं आणि ते झाडणी घालायची त्याची.
माका माहित नाही लिंगडाच्या पानाचा एवढा उपयोग होतो.
चरण ती.
माका माका फक्त एवढंच माहित आहे की बैलांका आपण मारू घ्यायचे.
हा, काट्या काट्या जोताला तुमच्या कोकणात या काट्या लय.
हम्म. जोताला. हा, जोताक लय घेतात आणि मोठमोठे घेतात काढून.
जोताला जोताला. हम्म. मोठ्या मोठ्या काढून आणायच्या त्या.
बस्ता वेगळी जबरदस्त बस्ता.
होय होय, चाम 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 लय आणते ते
हम्म.
जोताला लय
बघू का एकदा.
होते काय जोताला का नाही लय होत्या काट्या उपयोगी करते.
हम्म.
कुत्रा निघत नाही.
मस्त निघता.
आमचे का सणाचे जाऊन आम्ही सण असला का सणवार असला का ते जाऊन मुद्दाम बायका आणणार.
हा.
अंगण बिंगण सगळं सारवायसाठी आणि घरात लोटायला.
अच्छा, या सारूक वापरतात तर.
हम्म. होय, आणि सारवायला बी वापरतात आणि लोटायला बी वापरायचं. आणून ठेवायचं असं पोत्यात घालून, म्हणजे वाळ वाळवा द्यायचं आणि दोन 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 तीन तीन दिवस ठेवायचं ते.
म्हणजे या मऊ हो का या?
मग नाही, आता हे चाललं आता का नाही, दोन तीन दिवसांनी वाळणार, तिची पानं पानं पडणार आणि मग तिची शिरड राहणार.
हा, मग ती शिरडा
ती शिरड आपल्या उपयोगी गावत्यात घे बाहेरनं लोटायला.
म्हणजे ह्या सुकल्यानंतर, आता लक्षात दिला माझ्या, हे सुकल्यानंतर याची शिरडा ही ती पतेरो बाहेरचो दगडातलो.
हा मग बाहेर हा बाहेर ना. हा पतेरा पतेरा सगळ्यातला दारातला गदाळातला तर ती पतेरा लोटायला त्यानं.
अच्छा अच्छा, म्हणजे आपल्या ही कशी आता आपण वाडू आणल्यानंतर हिराचे शेवटला खुटारा होता,
हं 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 त्याला ते हा हा कुठं राहतो बाहेर वापरता तसा वापरायचा तेव्हा.
तशा प्रकारे.
हा तसा वापरायचा.
म्हणजे जुन्या लोकांची डोकी भारी होती.
<laughs> हे आता झालं का नाही काय मग ते बाहेर वापराय घ्यायचं. हं बाहेर वापराय घ्यायचं.
हम्म हम्म हम्म. तेव्हा कसा कडकपणा येणार येतं.
आमच्या शेणाच्या गोट्यासनी का नाही पहिले असल्या वाळवणी कुठल्या होत्या, हेच की हेच की खराटा बांधायचं असं दोरीनं गुट मरायचं बायकाने आणि ते ठेवायचं मुर्द मुर्द एवढं बांधून.
हा.
हा उन्हाळा सारी ते बांधून आता मिरगातच ठेवायचं पाऊस नसल्यावर, आणि ते मग ते पाऊसारी वापरायचं ते काही लोटायसाठी गोट्यातनी शेण भरले काय.
अच्छा, <laughs> भारी गे.
हा तर काय आता हे आल्यात म्हणून तवाच हे आहे व्हय. बारक्या मांजरे घेतात दोन्ही हातात ते कुकू बिकू लावून ठेवले त्याला.
कशा
कुकू ते काय कुकू लावले काल, ते कुजलाय त्याला कुजून केलंय.
बघा मंडळी, या लिंगडाच्या टाळांचा किती उपयोग होतो आणि ह्यो माका आता माका समजलो, नाही तर आम्ही कसे बैलांका फक्त मारूकच घ्यायचे जोत या करताना. पण कोकणात अजूनही ना ज्याचा जोत ना तो लिंगडाचीच काठी वापरता बैलांका मारताना, आणि जेणेकरून कसा ती काठी बसता जोरात, पण ती एवढं त्रास होत नाही त्या काठीचो.
हं. काटे वापरते होय बैलासनी. हं होत नाही आमचे कवी आमच्या ते आसोळी म्हणून एवढं फळं धरतात आणि ती का आसोळीची काठी आणायची, नाही तर आता ती मिळे ना ती ही काट्या बघा.
हम्म? हां. अच्छा.
मिरगाला ते जाऊन एवढं एवढं गट्ट बांधूनच ठेवायचं आणून मग रोरासनी झाकवायला जोतवायला असते.
हम्म, हम्म.
आता चाबूक घेत्यात, चाबूक असलं तर पावसाळी ही काटे वापरतात.
हां,
हम्म इकडे वापरतात काट्या ह्या.
चल हे ठेवतोय.
हम्म.
काय म्हणता?
श्रीखंड काल भरलंय मी ना घरात बनवलंय या.
श्रीखंड?
होय, दही काय नाही फडक्यात बांधून ठेवलं होतं पांढऱ्या फडक्यात, खाली परात लावून वर नितळत आणि मग काढलं त्यात इलची घालून असं चमच्यान ढवळ साखर घालून.
हां हां, दाखव.
हा घरी घरी केले काल. हं.
काकीन काल घरात आहे बघा श्रीखंड बनवलं ना, भारी गे. सांगायचं तरी एक मस्तपैकी रेसिपी झाली असती. आपण नेक्स्ट व्हिडिओत नक्की बनवूया श्रीखंड. काकीन थोडा श्रीखंड टेस्ट करूसाठी दिला ना, म्हणता बघ जरा टेस्ट करून बघ कसा केलं येता. बघतोय आधी जरासा. सेम घे श्रीखंड जा, एक नंबर.
तुम्ही पपई आता काढतच नाही ना ते?
आम्ही नाही, पाखरं तीच खात्यात की गरुडच खात्यात.
मंडळी इकडे मरणाचे पपई आहेत, पण काय करतात माहिती आहे, जी गरुडा आहेत ना, जवळजवळ सात आठ गरुडा आहेत. आज जर तुम्ही ठेवून ठेवलास की आता ह्यो प पपई पिका गेलो तर उद्या काढूया, काय दुसऱ्या दिवशी त्यांनी ते टोच मारून झाले त्या पपईची वाट लावल्याने.
सकाळी चालू.
मी बरेच वेळा म्हणते आज पपई ह्यो काढायचो तो काढायचो, पण शक्य होत नाही. भात कापूक झाला गे, पाऊस गेलो वाटता.
पाऊस जातोय कधीचा.
चल मी येते घराकडे.
हा हा हा.
चला तर मंडळी, असं होतो आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. हे बघा पपई बघा कशी आहेत आणि गरुडा नुसती पिडतं.